मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला तर मंडळी, आज बनवूया सात्विक अशी नाचणीची पेज. रात्रभर नाचणी भिजत घालायची आहे. सकाळी मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचे, थोडं थोडंसं पाणी घेऊन फिरवून घेऊया. त्यानंतर सगळं चाळणीच्या साह्याने सगळं आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे खाली नाचणीचं दूध मिळालेलं आहे आणि हा सगळा चोथा आहे तो फेकून द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे पातेलं ठेवले, पातेल्यामध्ये मी घरचं तूप टाकलेलं आहे आणि जे सत्व काढलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. गुठळ्या पडू नयेत. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, वेलची पूड, जायफळ पूड टाकलेली आहे. इथे बदामाची आणि काजूची मी पावडर करून टाकलेली आहे, जेणेकरून मुलं खातील. त्यानंतर हळूवारपणे घाटळून घ्यायचं आहे आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे अजून टेस्ट वाढण्यासाठी. गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे मी गूळ टाकलेला आहे, तुम्ही साखरेचासुद्धा वापर करू शकता. पौष्टिक अशी थंडीमध्ये नाचणीची पेज ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. इथे नक्कीच ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for the watching.